Satara news. निर्भीड व निष्पक्ष बातमी देणारं एकमेव व्यासपीठ.
उत्पादन शुल्क मंत्री शंभूराज देसाई यांच्याविषयी आक्षेपार्ह वक्तव्य केल्याप्रकरणी शिवसेना तालुका प्रमुख यांच्यावर कराड पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद केला आहे. पाहूया सविस्तर या बातमीमधून.
याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की व्हॉट्सॲपवर शिवसेना एकनाथ शिंदे नावाचा ग्रुप आहे. या ग्रुपमध्ये शिंदे गटातील पदाधिकारी तसेच कार्यकर्ते आहेत. शिवसेनेचा तालुका प्रमुख काकासाहेब जाधव हेही या ग्रुपमध्ये आहेत. शनिवारी सायंकाळी साडेसहा वाजण्याच्या सुमारास काकासाहेब जाधव यांनी संबंधित सोशल मीडिया ग्रुपवर पालकमंत्री शंभूराज देसाई यांना उद्देशून अपशब्द वापरले. अश्लील भाषेत त्यांनी त्या ग्रुपवर शिवीगाळ केली. संबंधित ग्रुपमध्ये असलेल्या महिला पदाधिकाऱ्यांना तसेच इतरांना लज्जा उत्पन्न होईल असे शब्द वापरून त्यांनी मंत्री शंभूराज देसाई यांची प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. काकासाहेब जाधव यांनी माहिती तंत्रज्ञानाचा गैरवापर करून मंत्री शंभूराज देसाई यांना अपशब्द वापरत जनमानसामध्ये त्यांची प्रतिमा मलिन केल्याची तक्रार गुलाबराव शिंदे यांनी रविवारी पहाटे कराड पोलीस ठाण्यामध्ये दिलेली आहे. त्यानुसार पोलिसांनी काकासाहेब जाधव यांच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे. अधिक तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रदीप सूर्यवंशी हे करीत आहेत.
नमस्कार, मी शंभूराज रैनाक, साहेबांचा एक निष्ठावंत कार्यकर्ता, सातारा जिल्हा युवा सेनेचा उपजिल्हा प्रमुख शिंदे गट. आज सहा तारीख आहे. आज कराडमध्ये shambhurajsedaisaitara साहेब यांचा दौरा होता. घाईगडबडीच्या दौऱ्यात ते रोडचं उद्घाटन करून निघाले होते. तर कार्यकर्ता आपले काकासाहेब जाधव तालुका प्रमुख आहेत शिंदे गटाचे, त्यांनी त्यांना गडबडीत घरी यायचा आग्रह केला. त्या घरी येऊ शकले नाहीत. ह्या कारणावरून काकासाहेब जाधव यांनी सोशल मीडियावर साहेबांना शिवीगाळ केली. हे जे काय केलं हे चुकीचं वागणूक आहे काकासाहेब जाधवांचं. ह्यावर मी कराड शहर पोलीस स्टेशन इथे गुन्हा दाखल केलेला आहे व माझी हीच मागणी आहे पक्षाकडे की ह्यांची हकालपट्टी व्हावी आणि साहेब पालकमंत्री जे काय असेल ते ते निर्णय स्वतः घेतील ह्याच्यावर आणि हे कारवाई करतील. काकासाहेब जाधवांचा हट्ट असा होता की घरी जा, घरी या, भेटा, चहा घ्या. हे साहेबांना काही हे जमलं नव्हतं. ह्या क्षुल्लक कारणावरून काकासाहेब जाधव यांनी साहेबांना शिवीगाळ करणे व साहेबांच्या विरुद्ध अश्लील भाषा सगळ्या ग्रुपवर बोलणे हे काही पदी कार्यकर्त्यांना किंवा पदी पदाधिकारी जे आहेत आमचे यांना पटलं नाही.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
सम्राट शाहूंनी वसवलेल्या शाहूनगरमध्ये रॉयल बिर्याणी अँड केटरर्स या हॉटेलचा भव्य शुभारंभ व रॉयल उद्घाटन सोहळा दिनांक नऊ जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सात वाजता संपन्न होत आहे. तसेच व्यवसाय शुभारंभ दिनांक दहा जानेवारी दोन हजार चोवीस सकाळी साडे अकरा पासून सुरू होत आहे. स्थळ विमल आर्केड चौसष्ट, मल्हारपेठ, गीते बिल्डिंग जवळ, खाऊगल्ली, सातारा.
नामांकित व नावाजलेली व्यवस्थापन व्यवस्था, अस्सल बिर्याणी, अप्रतिम व पश्चिम महाराष्ट्रामधील पहिल्यांदाच नाविन्यपूर्ण chicken starters, Afghani, Arabian, Punjabi, Rajasthani, Chinese, Nawabi, Maratha dishes. फॅमिलीसाठी शहरामध्ये पहिलेच A C non A C dining, अप्रतिम व शाही स्वीट डिशेस, माफक दर, ऑर्डरप्रमाणे हेल्दी जेवण बनवून देण्याची व्यवस्था. शुभकार्य व कार्यक्रमाच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील. कृपया उद्घाटन समारंभात आपण उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी. दिनांक दहा जानेवारी पासून विक्री शुभारंभात सहभागी होऊन शाहूनगरीचा आणि राजधानी सातारामधील खवय्यांच्या पसंतीत उतरणाऱ्या दालनाच्या कार्यात हातभार लावावा.